अ, कल्याण पूर्वमध्ये कमी दाबाने पाणी येतो आहे. पूर्ण कल्याण पूर्वमध्ये आशेळे, मानेरे, अ, तिसगाव, नांदिवली, अ, चिंचपाडा या सिटीचा भाग सगळा, शास्त्रीनगरपासून सगळं चक्कीनाका त्या परिसरामध्ये कमी दाबाने पाणी येतो आहे. तो पाणी सुरळीत यावा, कारण की येणाऱ्या काळामध्ये अजून पाण्याची टंचाई भासू शकते. मे महिना येण्या- यायचा बाकी आहे, त्यामुळे तो एक विषय होता. रस्ते अनेक ठिकाणी कॉन्क्रीट रस्ते चालू आहेत, अपुरे काम काही ठिकाणी बंद आहेत. ते रस्त्याचे काम युद्धपातळीवरती सुरू करून ते कंप्लीट करण्यात यावे, जेणेकरून माणसाला अ, अ, चालक, रिक्षा चालक असतील, कार चालक असतील, यांना मानसिक त्रास होतो आहे, तो त्रास दूर व्हावा. त्याचप्रमाणे एस टी पी मार्फत जे आपण ड्रेनेज लाईनचे आपण जे कामं चालू आहेत ते पूर्णपणे ज्या ज्या ठिकाणी कन्वर्ट आहेत, बऱ्याच ठिकाणी कल्याण पूर्व भागामध्ये इमारतीमध्ये रिव्हर्स येतो आहे ड्रेनेज. पूर्ण ए- बऱ्याच इमारतींच्या कंप्लेंट आहेत, त्या ठिकाणी ड्रेनेज रिव्हर्स येतो आहे आणि त्याचा पूर्ण परिसरामध्ये दुर्गंधी व्हा होते, त्यामुळे तो एक विषय होता. असे अनेक कल्याण पूर्वेच्या बाबतीत विषय होते. जलकुंभाचा विषय होता, त्याचप्रमाणे ट्रॅफिकचा विषय होता आणि जेवढे पण अनधिकृत अ, फेरीवाले आहेत त्यांना हटवण्याच्या बाबतीत होतं. स्मशानभूमीचा विषय होता. स्म- स्मशानभूमी आत्ता पण विठ्ठलवाडीची फक्त त्या ठिकाणी स्ट्रक्चर उभे केलेले आहेत माणसं जाळण्यास, बॉडीज जाळण्यासाठी, पण आत्तापर्यंत ते सुरू केलेले नाही आहेत. म्हणजे काम बरेचसे पूर्णपणे झाल्यानंतरसुद्धा अ, त्या ठिकाणी अ, सक्रिय चालू केलेले नाही आहेत. हीच कल्याण पूर्वेची दैनंदिन होणारी दुर्दशा ती कुठेतरी व्यवस्थित स्थिर होण्यासाठी आज आम्ही महा महापालिका आयुक्त मॅडम अ, कडे आम्ही अ, विषय अनेक होते, वेळ मागितली होती, त्यांनी वेळ दिली होती आणि ते सगळे विषय आम्ही सांगितले, ते मार्गी लावण्याची विनंती केलेली आहे.